नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी मस्तपैकी आपणास आता झणझणीत अशी मिसळ करून दाखवते. हे बघा, मिसळ करत असताना प्रथम आपल्याला काय हवेत नसे फरसाण घालून घ्यायचं आहे मिसळीवरती, थोडा कांदा घालून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपल्याला खायच्या टायमाला आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा. छान अशी मी आपणास मस्त अशी मिसळची रेसिपी करून दाखवलेली आहे. चला तर आपण रेसिपी पाहायला घेऊया. चला, मिक्स कडधान्यांची उसळ करण्यासाठी हे बघा, मी सर्व माझ्या घरात होते नव्हते तेवढे मिक्स कडधान्य थोडे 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 घेतले आणि मटकीची मिसळ नको झाली घरातल्यांना, नाहीतर मटकीची मिसळ पण छान होते. पण आता हे मी मिक्स कडधान्यांची करणार आहे. त्याच्यासाठी आता हे मी स्वच्छ धुवून भिजत घालणार आणि मग नंतर सकाळी आपण मटकीची उसळ करायला घेऊया. हे मी रात्री भिजत घालते. हे बघा, आता हे मी स्वच्छ धुवून व्यवस्थित पाण्यामध्ये आपण हे भिजत ठेवूया आणि मग सकाळी मिसळ करायला घेऊया. हे बघा, कडधान्य मी आता हे व्यवस्थित असे भिजत घातलेले, ते मोड पण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये कुकरमध्ये घालून स्वच्छ धुवून मीठ आणि थोडीशी हळद घालून शिटी काढून घेऊया. तर आता मी हे स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये मी हे थोडं मीठ घालते, नंतर पण आपल्याला घालायचं आहे. आणि कडधान्याला व्यवस्थित मीठ लागलं जातं. मीठ घालून आणि थोडीशी अर्धा चमचा जायसारखी हळद घालून आपल्याला आता ह्या कुकरमध्ये शिट्या काढून घेऊया, 3-4 शिट्या काढून घेऊया. हे बघा, आता आपल्याला मिसळला जे वाटण लागणार आहे त्याचं आपण आता वाटण करायला घेऊया. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो, खसखस, तीळ आणि सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे. आता आपण हे पहिलं भाजून घेऊया पटकन. हे बघा, आता पॅनमध्ये मी कांदा घालून घेतला. आपल्याला तुम्हाला किती मिसळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही घालून घ्यायचं आहे. आता हा मी 1.5 मोठा कांदा घालून घेतलेला आहे आणि अर्ध वळी सुकं खोबरं आणि 1.5 टोमॅटो आणि 1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ घेतलेला आहे. आणि गरम मसाला ज्याच्याकडे नसेल त्याने तुम्ही खडे मसाले ह्यामध्ये मसाल्यामध्ये घालून वाटलात तरी चालून जातं. माझ्याकडे चांगला घरगुती मी गरम मसाला केलेला आहे, त्याच्यामुळे मला ह्यामध्ये खडे मसाले वाटणाला घ्यायची गरज लागत नाही. आता हा कांदा मी व्यवस्थित असा भाजून घेते. थोडासा कलर झाला, नरम पडला की ह्यामध्ये आपल्याला खोबरं घालून घ्यायचं. हे बघा, कांदा जसा नरम झाला तसा आपल्याला यामध्ये आता हे सुक्या खोबऱ्याचे तुकडे घालून आपल्याला हे सुकं खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मस्त असं कांदा वगैरे आपलं खोबरं व्यवस्थित लाल झालेलं आहे. आपल्याला यामध्ये आता तीळ घालून घ्यायचे. तीळ पण छान भाजू द्यायचे आणि आपल्याला खसखस पण घालून घ्यायचं आहे हाताबरोबर आणि खसखस पण ह्यामध्ये व्यवस्थित भाजू द्यायचं. हे बघा, तीळ आणि मग व्यवस्थित असे आता भाजले गेलेले आहे. आपल्याला आता ह्यामध्ये हे मी टोमॅटो उभे कापून घेतलेले ते पण करून घ्यायचं. आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो त्याच्या हे उलट आपल्याला थोडासा फरक करायचा आहे. खसखस, तीळ आणि टोमॅटो वापरायचा आहे वाटणामध्ये, जेणेकरून आपली जी ग्रेव्ही होते ती छान चविष्ट होते मिसळला. आता हे मी छान ह्यामध्ये टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घेते.
हे बघा, यामध्ये आता मस्त कांदे टोमॅटोमध्ये हे व्यवस्थित आपलं असं वाटण तयार झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं, खसखस, तीळ. आता ह्यामध्ये कोथिंबीर घालून थोडंसं परतून घेऊया आणि गॅस बंद करून थंड झाल्यावरती आपण हे वाटण करून आपल्याला नंतर मिसळ करायला घ्यायचं. तर मी गॅस बंद करून हे चांगलं थंड होऊ देते आणि मग ह्याचं वाटण करून घेते. तोपर्यंत कुकर पण थंड होतोय. हे बघा, छान असे मस्त आपले कडधान्य उकडले गेलेले आहेत. हे बघा, एकदम मस्त असे शिजले गेले आहेत. आता आपल्याला मस्त अशी मिसळ करायला घेऊया. ठीक आहे, एक 1.5 पळी मी तेल घालून घेतले. आता यात कढीपत्ता घालून घेते. हे बघा, यात कढीपत्ता घालून घेतली आहे. अगदी अर्धा चमचा जायसारखं आपल्याला ह्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं आणि कढीपत्ता असं छान होत आलं तसं आलं लसूण हा मी 1.5 चमचा घेतलेला आहे. आपल्याला मिसळला मस्त असं झणझणीत करायचं आहे, त्यामुळे 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ती यामध्ये छान अशी आपण परतवून घेऊया. मस्त अशी आपल्या मिसळला तर्री यायला पाहिजे म्हणून 1.5 चमचा तेलाचा वापर केला आहे. कधी कधी तेलाचा वापर आपल्या कोणत्या कोणत्या पदार्थात आपल्याला करावा लागतो, त्यामुळे सुट्टी असेल तर मुलांना असं मिसळपाव वगैरे तुम्ही करून घालू शकता. आता हे चांगलं असं मी ह्यामध्ये परतून घेते. हे बघा, कोथिंबीरचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे ती आपण परतून घेतल्याच्या नंतर हे जे वाटण मी तयार केलं आहे ते यामध्ये सर्व घालून घेते आणि व्यवस्थित आपण परतून घेऊया. हे बघा, आता आपल्याला हे वाटण छान असं यामध्ये परतून घेऊया. त्यात तत्पूर्वी आपल्याला हे वाटण परतून घेतल्यानंतर आपल्याला लगेच मसाले घालून घ्यायचे, म्हणजे मसाले पण छान ह्यामध्ये शिजले जाणार. मी पण पहिलं थोडं मी आधी परतून घेते व्यवस्थित. हे बघा, मी आता हे सर्व एकजीव करून घेतले. आता बारीक गॅस केला पुन्हा आणि आपल्याला आता ह्यामध्ये हे बघा हिंग पण मी जरा 1 चमचा घालून घेतलेला आहे. हा आपला मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, हा लाल तिखट मसाला, हळद घालून घेतल्याच्या नंतर लाल तिखट मसाला, तर लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, आपल्याला सर्व हे मसाले घालून घेतल्याच्या नंतर आपण आता पूर्ण असा हा मसाला या त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर हा व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. थोडा मग जरा गॅस थोडा फास्ट करूया, एकदम फास्ट नाही, स्लो आणि फास्टच्या मध्ये हे करून आपल्याला हे वाटण आता शिजवून घ्यायचं आहे. हे मी वाटण व्यवस्थित शिजवून घेते. हे बघा, तर कढईने आपलं हे वाटण सुकलं गेलं, यातलं पाणी बघा व्यवस्थित असं सुकलं गेलं. तर आता आपल्याला हा मसाला आपला जो केला आहे तो आपण व्यवस्थित भाजला गेला आहे. म्हणजे आता आपल्याला ह्यामध्ये कडधान्य घालून घ्यायचे. आता आपण ह्यामध्ये कडधान्य घालून घेऊया. व्यवस्थित असं हे वाटण ह्यामध्ये परतून घ्यायचं, छान होते मग तुमची मिसळ. आता ह्यामध्ये मी कडधान्य घालून घेते. हे बघा, तर ह्यामध्ये आपल्याला अलगद असे कडधान्य घालून घेऊया.
7-8 माणसांच्या वरती 10-1 माणसांना ही मिसळ होऊन जाते. तर ह्यामध्ये आपण हे छान असं परतवून घेऊया आणि आपल्याला ह्यामध्ये गरमच पाणी घालायचं. मी पाणी गरम करत ठेवलं आहे आणि मस्तपैकी आपल्याला मिसळ करायची आहे. मी छान परतून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये मी गरम पाण्याचाच वापर करते. तुम्हाला किती दाढ पातळ करायचे त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी शिजू द्यायची. हे बघा, मला एवढंच पातळ हवं आहे म्हणून एक भांडं पूर्ण मी गरम पाणी घालून घेतलं. म्हणजे जवळजवळ 1.5 तांब्या मी ह्यामध्ये गरम पाणी घातलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित आता शिजू द्यायचे. तत्पूर्वी आपण कडधान्य शिजताना मीठ घातलेलं, पण आता पण हे चवीनुसार मला माहिती आहे किती लागणार आहे त्यानुसार मी हे मध्ये मीठ घालून घेते. जर कमी वाटलं तर तुम्ही घालू शकता, पण हे बरोबर आता होणार आहे. आता हे मी मीठ घालून व्यवस्थित आपल्याला ही मिसळ शिजू देऊया. हे बघा, असा 10-1 मिनटं मस्त असा कड येऊ द्यायचा. छान अशी 2-3 वेळा व्यवस्थित उकळू द्यायची, तरच ती तुमची मिसळ चांगली लागणार. आता हे मी जवळजवळ 10 मिनटं छान असं ह्यामध्ये शिजवून घेते. हे बघा, आता छान असा कड होत आला. तर माझ्याकडे थोडा मिसळ मसाला होता, बाजारात मिळतो तो पण ह्यामध्ये टाकून घ्यायचा, त्याच्यामुळे छान चव येते. तर अर्धा पॅकेट होतं, मी वापरलेलं अर्ध, त्याच्यामुळे आता हे थोडासा छान असा पुन्हा कड येऊ द्यायचा. नंतर टाकल्यामुळे छान अशी आपली चव येते. मी बाकीचे सर्व घरातले मसाले वापरून मिसळ मसाला हा शेवटी वापरलेला आहे. आणि अजून 5 मिनटं छान कड येऊ देऊया. हे बघा, छान असं आपली मस्त अशी मिसळ झाली आणि तर्री पण बघा किती छान आली आहे. हे बघा, मी आता फास्ट जवळजवळ 10-15 मिनटं छान असं शिजवून घेतलं. जास्त तेल वापरलं तर जास्त अशी तर्री येते, पण गरम पाण्याचा वापर केला ना तर अशा प्रकारे तर्री येते. आता आपण गॅस बंद करायचा आहे. त्याच्या आधी मी ही कोथिंबीर घालून घेते थोडीशी, नंतर पण तुम्ही मिसळ पाववरती घालू शकता, पण आता मी घालून घेते. आपण पण नक्की अशा प्रकारे मस्त मिक्स कडधान्यांचं मटकीची जशी मिसळ छान होते ना तशी मिक्स कडधान्याची पण मिसळ छान होते. सर्व आपल्या घरात जे काय कडधान्य असते ते थोडे थोडे घेतले, 4-5 जरी प्रकारचे कडधान्य असले तरी बस जातात. आता हे माझ्याकडे 10-12 प्रकारचे कडधान्य होते, ते त्यामध्ये मी घालून घेतले आणि मस्त अशी आपणास मिसळ करून दाखवलेली आहे. आपण पण नक्की करा. हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास मिसळ करून दाखवलेली आहे. त्यासाठी आपल्याला लागणारं फरसाण, कांदा, टोमॅटो, हे बघा असे कांदा पण बारीक करून घ्यायचा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. मिसळला जास्त काय लागत नाही आणि आपल्याला पाव लागणार आहे, त्यासाठी तुम्ही कोणते नॉर्मल जरी पाव घेतले तरी चालून जातं. ते बघा, छान अशी तर्रीवाली मी आपणास अशी मिसळ करून दाखवलेली आहे. आपण पण नक्की करा.
हे बघा मंडळी, छान अशी मी आपणास मस्त अशी झणझणीत मिसळ करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी कायम आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.